अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान, बळीराजा अजूनही मदतीची वाट पाहतोय. गोंदिया जिल्ह्यात नवेगाव बांध व सभोवताल भागात अलीकडील अवकाळी व परत आलेल्या पावसामुळे तालुक्यातील शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. धानासह भाजीपाला व इतर हंगामी पिके पावसाने उद्ध्वस्त झाली असून अनेक शेतकरी आर्थिक संकटात सापडले आहेत. कर्ज, खत, बियाणे व मजुरीचा प्रचंड खर्च करून उभे केलेले पीक पावसामुळे नष्ट झाल्याने बळीराजाची अवस्था बिकट झाली आहे. शासनाकडून पंचनामे करण्याच्या सूचना देण्यात आल्या असल्या तरी अनेक भागांत अद्याप सर्वेक्षणाची गती मंद असून शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारची प्रत्यक्ष मदत मिळालेली नाही. त्यामुळे शेतकरी वर्गामध्ये नाराजीचे वातावरण असून तातडीने नुकसान भरपाई, पिकविमा रक्कम वितरित करणे तसेच कर्जमुक्तीबाबत धोरणात्मक निर्णय घेण्याची मागणी होत आहे. शेतकरी हा देशाच्या अन्नसुरक्षेचा आधारस्तंभ आहे. त्यामुळे केवळ आश्वासने न देता प्रशासनाने तात्काळ कार्यवाही करून शेतकऱ्यांना जीवनावश्यक मदत द्यावी, अशी मागणी करण्यात येत आहे. बळीराजा आजही शासनाच्या मदतीच्या निर्णयाची प्रतीक्षा करीत आहे. पंकज सुभाष परशुरामकर, जनता न्यूज महाराष्ट्र, तालुका प्रतिनिधी, अर्जुनी मोरगाव.